कोल्हापूरमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. शेतकरी म्हटलं की त्यांचे कष्ट हे समोर येत असतात. महिला असो या पुरुष असो, प्रचंड प्रमाणात ते कष्ट करत असतात. ही जी घटना घडलेली आहे ती बऱ्याच शेतकऱ्यांसोबत घडू शकते. ही नक्की घटना काय आहे ते पहा. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. घटनेबाबत अधिक माहिती आहे की करवीर तालुक्यातील महांगुळे येथे शुक्रवारी सायंकाळी ही घटना घडलेली आहे. आनंदी मोरबाळे आणि सुनीता मोरबाळे असं मृत्यू सासू सुनेचं नाव आहे. या घटनेची नोंद इरसपुली पोलीस ठाण्यात करण्यात आलेली आहे. शामराव मोरबाळे हे जनावरांचे दूध काढण्यासाठी नेहमीप्रमाणे आई आणि आपल्या पत्नीला घेऊन स्मशानभूमीजवळ असलेल्या गोठ्यात आले होते. दूध काढून ते मोटरसायकलवरून डेअरीमध्ये दूध देण्यासाठी गेले. त्यानंतर त्यांच्या आई आणि पत्नीने जनावरांना वैरण बारीक करण्याकरता कुट्टी मशीन चालू केली. मात्र काळाने डाव साधला आणि विजेचा धक्का जोरात बसल्याने त्या दोघींचा जमिनीवर कोसळून जागीच मृत्यू झाला. दरम्यान बराच वेळ झालं आई आणि पत्नी घराकडं का आल्या नाहीत हे बघण्यासाठी शामराव मोरबाळे यांनी आपल्या वहिनीला गोट्याकडे जाऊन पाहण्यास सांगितलं. यावेळी त्यांना सासू आणि जाऊ जमिनीवर कोसळलेल्या दिसल्या. तातडीने त्यांनी नातेवाईकांना बोलवून विद्युत प्रवाह सुरू असलेली मशीन बंद केली. तसेच दोघांनाही उठवण्याचा प्रयत्न केला, मात्र मोरबाळे सासू सुनेचा जागीच मृत्यू झाला होता. तेव्हा कुट्टी मशीन चालवताना तुम्ही सावधगिरी ही बाळगलीच पाहिजे.